Pravara footwear Sangamner. आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज, चप्पल्स तसेच सँडल्स अगदी वाजवी दरात. Skechers, Campus, Abroz, Lancer, Red Chief, Buckaroo, Sparx, Medifit, Orthocare, Lee Cooper, Bata, Paragon यांसह नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. अकोले तालुक्यातील राजूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या देशी विदेशी आणि डांगी जनावरांच्या प्रदर्शनात अकोले तालुक्यातील केळी रुम्हणवाडी येथील धोंडीबा किसन बिन्नर यांचा वळू चॅम्पियन ठरला, तर इगतपुरी तालुक्यातील धामणी येथील भाऊसाहेब राजाराम घोटे यांचा वळू उपविजेता ठरला. राजूर ग्रामपंचायत, कृषी विभाग आणि जिल्हा परिषदेचा पशुधन विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं राजूर येथील खंडोबा मंदिराच्या टेकडीवर डांगी जनावरांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. या प्रदर्शनाचं उद्घाटन आमदार किरण लहामटे, माजी आमदार वैभव पिचड, पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांची उपस्थिती होती. तर प्रदर्शनासाठी नगर, नाशिक, पुणे या जिल्ह्यातील डांगी तसेच देशी विदेशी जनावरं खरेदी विक्रीसाठी शेतकऱ्यांनी आणली आहेत. जनावरे खरेदीसाठी व्यापारी वर्गही मोठ्या संख्येनं दाखल झालाय.
55 ते 60 वर्षाची परंपरा असलेलं हे डांगी जनावरांचं प्रदर्शन आपल्या राज्याचे माजी मंत्री, आपल्या सर्वांचे दिवंगत नेते आदरणीय स्वर्गीय मधुकररावजी पिचड साहेब यांच्या संकल्पनेतून हे प्रदर्शन 55 वर्षापासून या ठिकाणी भरतंय. आणि याचा एकमेव उद्देश असा होता की या भागामध्ये आपलं डांगी गोसेवा याची पैदास, याची जोपासना योग्य तऱ्हेने व्हावी आणि हे डांगी वळून असतील, डांगी कालवड असतील, डांगी गाय असतील, यांचं संगोपन चांगल्या प्रकारे व्हावं म्हणून प्रोत्साहन वाढवण्यासाठी हे प्रदर्शन राजूर ग्रामपंचायत दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी भरवत आहे. परंतु यावर्षी दुर्दैवाने आमचे सर्वांचे नेते, आपल्या सर्वांचे आदरणीय आदिवासी बांधवांचे नेते आदरणीय स्वर्गीय मधुकररावजी पिचड साहेब आज या प्रदर्शनाला असते तर असं आम्हाला अतिशय आनंद वाटला असता, परंतु तशाही दुःखात आज आपण सर्व शेतकरी बांधवांनी या प्रदर्शनासाठी या ठिकाणी सहभाग नोंदवला आणि अतिशय उत्कृष्टरित्या हे प्रदर्शन या ठिकाणी प्रदर्शनात आपण सर्व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि आपल्या सर्वांना सुविधा देण्यासाठी ग्रामपंचायत तर कटिबद्ध होतेच, परंतु त्यात काही त्रुटी राहिल्या असेल तर मी ग्रामपंचायतच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो आणि असंच प्रदर्शनाला आपण सर्व शेतकरी बांधव नेहमीप्रमाणे या प्रदर्शनासाठी यावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्हा आणि अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुका, अकोले तालुक्यातील डांगण भागातील राजूर गाव जे चाळीसगाव डांगणाचं मध्यवर्ती केंद्र आहे, इथे जवळजवळ बऱ्याच वर्षापासून म्हणजे 50-60 वर्षाच्याही पलीकडचा इतिहास आहे. हे डांगी बैलांचं, डांगी जनावरांचं प्रदर्शन इथं संपन्न होत आहे. आणि नुसते नगर जिल्ह्यातून किंवा अहिल्यानगर जिल्ह्यातूनच नाही तर आजूबाजूच्या सर्व जिल्ह्यातून इथं जनावरं विक्रीसाठी, खरेदीसाठी येतात. आणि इथं सगळ्यात महत्त्वाचं कालवडपासून तर आदतपासून तर चॅम्पियनपर्यंत इथं सगळे हे बैलांचे नंबर काढले जात आहेत. आज आपण इथं पाहत आहे की केळी रुमनवाडी गावचा हा चॅम्पियन आहे, त्याचं नाव आहे पोपट. आणि बिन्नर कुटुंबांनी, 5 भावांचं हे कुटुंब आहे, त्यांनी हा बैल वजवला. मला वाटतं गेल्या वर्षी पण त्याचा नंबर इथं चॅम्पियन म्हणून आला होता आणि या वर्षी पण म्हणजे ही जनावरं अगदी लेकरासारखं याला जीव लावलं जातात, अशी वजवली जाते आणि इथं येत आहेत. खरं तर ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व जी सदस्य कमिटी आहे, ग्रामपंचायत सदस्य कमिटी आणि यात्रा उत्सव कमिटीचा मनापासून मी आभार मानतो की ह्या वेळेला त्यांनी गेल्या वर्षी जे बक्षीस होतं त्याच्या तिप्पट बक्षीस हे केलं आहे. आणि आज ह्या प्रदर्शनाचा म्हणजे चॅम्पियन निवड किंवा बाकीच्या जनावरांच्या निवडीचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. आणि तुम्ही पाहत असाल की एक जोडी जवळजवळ 3.5 लाखाला एक जोडी गेली. ही पाथर्डीवरून व्यापारी आले होते किंवा एक शेतकरी आला होता, व्यापारी नव्हता, ते दरवर्षी येतात, जनावरांची हौस आहे. तर मी पण तुम्हाला एक विनंती करतो, एकदा तरी अवश्य तुम्ही महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील राजूर गावाला ह्या प्रदर्शनासाठी भेट द्या. दरवर्षी हे प्रदर्शन दत्त जयंती जेव्हा होते तर त्याच्यानंतरचा जो सोमवार असतो त्यावेळेला ही यात्रा होते आणि खूप मोठी यात्रा असते. इथं तमाशे, रहाट पाळणे, बाकी सगळी दुकानं, असा सगळा मोठा मोठा नियोजन असते. आणि सगळ्या ग्रामपंचायतला जवळजवळ 15 दिवसापासून किंवा महिन्यापासून हे काम लागतं. ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामपंचायतचे जेवढे वर्कर असतील आणि त्याच्याबरोबर सरपंच, उपसरपंच आणि त्यांचे सगळे सदस्य अगदी जीव ओतून काम करतात. आणि हे प्रदर्शन दरवर्षी सक्सेस करण्यासाठी त्यांचा मोठा वाटा असतो. मी मनापासून ह्या सगळ्या उपस्थितांच्या वतीनं आलेल्या सगळे जे कोणी जनावरांचे मालक आहेत किंवा बाकी जे काही यात्रेसाठी आलेत त्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचा आभार मानतो.
सरपंच पुष्पा निगळे, उपसरपंच संतोष बनसोडे, गोकुळ कानकाटे, अतुल पवार, सारिका वालझाडे, संगीता मैड, हर्षल मुतडक, प्रमोद देशमुख, रोहिणी देशमुख, सुप्रिया डगळे, संगीता जाधव, ओंकार नवाळी, रोहिणी माळवे, विमल भांगरे, राम बांगर, लता सोनवणे, संगीता मोहनडुळे, अरुण शेठ माळवे, दत्तात्रय निंबळे, ग्रामविकास अधिकारी राजेंद्र वरपे, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, पशुधन विकास अधिकारी यांचीही उपस्थिती होती. जनावरांसाठी यावर्षी वेगवेगळ्या तालुक्यातील 98 शेतकऱ्यांनी आपली डांगी जनावरं रिंगणामध्ये उतरवली होती.
तर सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्तही ठेवला होता. Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.